नमस्कार, मैं हूं पल्लवी। आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें।
श्री बृहन्मठ होटगी संचलित भवानीपेठ येथील SVCS प्रशालेच्या विद्यार्थिनींनी कराटे स्पर्धेत रौप्य पदक पटकावले. काटा टॅलेंट चॅम्पियनशिप 2025 अंतर्गत karate Budokan International Karate Sports and Welfare Association of ठाणेद्वारा सोलापुरातील हर्षवर्धन हायस्कूल, तळे हिप्परगा येथे कराटे स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत भवानीपेठ येथील SVCS प्रशालेची विद्यार्थिनींनी प्रत्युषा कोडम आणि साक्षी सलगर या दोघींनी येलो बेल्टमध्ये रौप्य पदक पटकावले. या यशस्वी विद्यार्थिनींना प्रशालेतील सहशिक्षक सिद्धाराम बिराजदार यांचे मार्गदर्शन लाभले. त्यांच्या या यशाबद्दल प्रशालेचे मुख्याध्यापक तथा कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य राम ढाले यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार केला. त्यांच्या या यशाबद्दल काशीपीठाचे जगद्गुरू श्री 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 1008 ज्ञानसिंहासनाधीश्वर डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी, श्री बृहन्मठ होटगी मठाचे मठाधिपती श ब्र बालतपस्वी श्री चन्नयोगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी, संस्थेचे सचिव शांतय्या स्वामी, संचालक शशिकांत रामपुरे, शिवानंद पाटील तसेच संस्थेचे पदाधिकारी, प्रशालेचे मुख्याध्यापक राम ढाले, उपमुख्याध्यापक रामेश्वर झाडे, पर्यवेक्षक महादेव वांगीकर तसेच प्रशालेतील सर्व शिक्षक शिक्षिकांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे आणि मार्गदर्शक शिक्षकांचे अभिनंदन केले.